संसद महारत्न आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास घराघरापर्यंत आपल्या अभिनयाच्या माध्यमातून पोहोचवला, ते संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि या विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि आपल्या सगळ्याच्या मनात असलेले कहो दिल से राहुल भैया फिर से, असे राहुल भैया. आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या माग एक महिलेचा हात असतो, तसं त्यांना सावलीसारख्या साथ देणाऱ्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या मराठवाड्याच्या अध्यक्षा वैशालीताई मोटे, ज्येष्ठ नेते आणि बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निरीक्षक आदरणीय जीवनराव गोरे साहेब, विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, सामाजिक न्यायचे प्रदेशाध्यक्ष पंडितराव कांबळे, प्रताप भैया पाटील आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, आमच्या हेमाताई पिंपळे आणि सर्वच उपस्थित मान्यवर. खरं तर मगाशी मी आम्ही करमाळ्याहून निघलो आणि परांड्याला येताना राहुल भैयाचे ठिकठिकाणी बॅनर लागले होते आणि प्रत्येक बॅनरवर कुठं तलावाचं काम केलंय, कुठं तीस तीस किवी सबस्टेशन केलंय, अशा वेगवेगळे अनेक कामं हे प्रत्येक बॅनरवर बघायला मिळाली. आणि समोरच्या पार्टीच्या बॅनर मात्र बघितली, त्या बॅनरवर दाखवण्यासारखं काय हे माझ्या मनात प्रश्न आला. खरं तर त्यांनी बॅनरवर काहीच दाखवलं नाही, पण त्यांना दाखवण्यासारखं होतं. निदान एखादा खेकड्याचा फोटो तरी त्यांनी बॅनरवर लावायला पाहिजे होता. आणि नसता खेकड्याचा लावला तर एखाद्या हापकिनचा तरी चिटकवला असता तरी भागला असता. काय भूम परांडा वाशीवाल्यांनो, काय तुम्हाला दोन हजार एकोणीस ला अवदसा आठवली? अरे काय काय कलाकार तुम्ही निवडून दिला, ज्याला खेकड्यानी धरण फोडलं हे अभिमानाने सांगतोय. असा माणूस आपल्या मतदारसंघात आपण निवडून दिला, तुम्हाला साष्टांग दंडवत करायचीच पाळी आहे. अहो बाहेरचं पार्सल आता नीटनीटकं विधानसभेला बाहेर पाठवायचंय.
सोलापूरचं पार्सल आता पॅक करा. लोकसभेला एक्क्याऐंशी हजाराची लीड आहे, पण विधानसभेला एक लाख पेक्षा जास्त मतांनी पार्सल असं परत पाठवायचं की परत त्यानं परत यायचं नावच नाही घेतलं पाहिजे. बाहेरून गुंड काय आणतोय, दादागिरी काय करतोय, पोलीसवाल्यांना हाताशी धरून गुन्हे काय दाखल करून घेतोय खोटे. पण पोलीसवाल्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, वातावरण बदललंय. दोन हजार चोवीसच्या नंतर सरकार आमचं आहे, आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही. पण आमच्या जर कार्यकर्त्याच्या कोण विनाकारण चुकीच्या मार्गाने नादाला लागला तर तीन महिन्याच्या नंतर त्याचे सगळे नाद पुरे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सत्तेची एवढी मस्ती, एवढा अहंकार हे चांगलं नाही, हे वागणं बरं नव्हं. सगळ्या पोलीस स्टेशनला एपीआय का बसवलेत? तुमच्या मनासारखं वागायचे म्हणून. पण पोलीसवाल्यांनो, सत्तेचा ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलं नाही. राहुल भैया आमचे साधे भोळे आहेत, पण तुम्ही असं समजू नका राहुल भैया भोळा आहे, तसा शंकरही भोळा आहे, पण त्याला देखील तिसरा डोळा आहे. तुम्ही तिसरा डोळा उघडायची वेळ आणू नका. आम्ही पवार साहेबाच्या विचाराची लोक आहेत. Pawar is power. Yes, हे लक्षात ठेवा, पवार is power. म्हणून आम्हाला जास्त काय खोलात शिरायला लावू नका. आमच्या लोकांना त्रास दिला आणि आम्ही खोलात शिरलो तर अवघड होत असते. पण आपल्याला भेटची गरज नाही. पैशाचा पाऊस पडला. खरं तर अमोल दादा या मतदारसंघानं ऐतिहासिक लीड दिली. एक्क्याऐंशी हजाराची लीड मंत्र्याच्या विधानसभा मतदारसंघात राहुल भैया आणि महाविकास आघाडीमध्ये त्या ठिकाणी बहात्तर सगळ्या कार्यकर्त्यांनी दिले. राहुल भैया तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, वैशालीताईचं तुमचं. खरं तर दोन हजार एकोणीसलाच तुम्ही लई चूक केली हो. पवार साहेबांनी भूमच्या सभेत सांगितलं होतं, तुम्ही राहुल भैयाला आमदार करा, मी नामदार करतो. म्हणले होते का नाही पवार साहेब? पण तुम्ही चान्स चुकविला का हो? आता आल्यावर वकिली पवार साहेबाकडे आम्ही करू, पण तशी करायची गरज नाही. राहुल भैया पवार साहेबाच्या मनात आहेत.
पण राहुल भैयाचं कौतुक याच्यासाठी आहे की दोन हजार एकोणीसला नातेवाईकांनी सोडलं, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत गेले, त्यांना बोलवलं, पण त्यांनी आदरणीय पवार साहेबांची साथ सोडली नाही. आणि ह्या वेळेला देखील अजितदादांनी सोडलं. सगळ्या मराठवाड्याला वाटत होतं राहुल भैया पहिल्या गाडीत जातील, पण राहुल भैया मी तुमचं मनापासून आभार मानतो की तुम्ही वाईट काळात आदरणीय पवार साहेबांना साथ द्यायची भूमिका घेतली. आणि ही गोष्ट आमच्यासारखे पवार साहेबांवर प्रेम करणारे असंख्य लाखो कार्यकर्ते हे मराठवाड्यातले कधीही विसरणार नाहीत. मित्रांनो, आज राजकारणात काय चाललंय आपण बघतोय. वैशालीताई, तुम्ही बचत गट केले, खव्याला भाव मिळवून द्यायला बचत गटाकडून खवा केला, काय काय केलं तुम्ही आता सांगितलं, पण त्याच बचत गटानं दोन हजार एकोणीसला घात केला, ताजा शिदा मिळाला आणि लोक त्यावेळेला भुलली. पण तुमच्या चूक लवकर लक्षात आली, हे बाबाला निवडून दिलं आणि ह्यो गायब पिच ते अनिल कपूरच्या अनिल कपूरच्या मिस्टर इंडिया सारखा निवडून आल्यावर बाबा जे गायब झाला ती परत काही येत नाही. पण याला कायमस्वरूपीच आपल्याला गायब करायचंय. आज काय चाललंय, आता अजितदादाचं एक स्टेटमेंट वाचलं मी की माझी चूक झाली आणि मी सुप्रियाताईच्या विरोधात, माझ्या लाडक्या बहिणीच्या विरोधात बायकोला उभं केलं. माझी इच्छा नव्हती, पण मला पार्लमेंटरी बोर्डानं सांगितलं. अहो दादा, तुम्हाला कोणत्या पार्लमेंटरी बोर्डानं सांगितलं, कुणी तुमच्यावर दबाव आणला की तुम्ही सख्या बहिणीच्या पेक्षा जास्त प्रेम करणाऱ्या बहिणीवर च्या विरोधात तुम्ही षडयंत्र केले, त्यांच्या विरोधात तुम्ही बोलला. महाराष्ट्राला हे जाणून घ्यायचंय, पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या या महाराष्ट्रातल्या लाखो कार्यकर्त्याला जाणून घ्यायचंय की तुम्ही सुप्रियाताईच्या विरोधात सुनेत्रा वहिनींना उभा करा करा हे तुम्हाला कुणी सांगितलं, कुणाच्या सांगण्याहून तुम्ही उभा केलं, याचं उत्तर महाराष्ट्राला पाहिजे. तुम्ही कुणाच्या सांगण्यावर पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघितली, तुम्ही कुणाच्या सांगण्यावर पवार साहेबांचा पक्ष चोरला, याचं उत्तर महाराष्ट्राला पाहिजे. अहो दादा, तुम्हाला पवार साहेबांनी सगळी सत्ता दिली, ती सत्ता देऊन तुम्ही सुप्रियाताईला एकटेला सोडलं आणि तुम्हाला वाटलं की ही बहीण एकटी पडेल, पण दादा तुम्ही सुप्रियाताईला सोडलं, पण पवार साहेबांच्या विचारावर काम करणारे लाखो विचाराचे भाऊ हे सुप्रियाताईच्या पाठीशी उभा राहिले. सगळे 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 आगे बढलेत, सगळे सगळे आगे बढलेत. आता फक्त राहुल भैयाला आगे बढवा, बाकी सगळे आगे. पण नेमकं अरे हो हो तुझ्या भावना पोहोचल्या, पोहोचले पोहोचले.
आता सगळे आगे बढ़णार आहेत, फक्त राहुल भैयाला तुम्ही आगे बढवा, बाकीचं बघतो आम्ही. पण अजित दादा, तुम्ही मध्यंतरी पत्रकाराला खाजगी गप्पा मारताना सांगितलं की तुम्ही सरकार ब-, बनवायच्या अगोदर आठ आठ दिवस कशा पद्धतीनं वेश बदलून, नाव बदलून तुम्ही दिल्लीला त्या ठिकाणी मुजरा करायला जात होता. अहो आठ दहा वेळेला तुम्ही तिथं गेला आणि तुम्ही ठरवून पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलाय. दोन मेचा काळ आम्हाला अमोलदादा कोल्हे मला चांगला आठवतोय. पवार साहेबांनी राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी आम्ही राजीनामा पवार साहेबांनी माघारी घ्यायचं म्हणून आंदोलन सुरू केलं. त्यावेळेला आम्हाला धमक्या दिल्या, आंदोलन करा नका, करू नका म्हणून सांगितलं. सुप्रियाताईला बोलू दिलं नाही. मी बोलताना तर मला तर ए तो खाली बस, माईकच हात हिसकावून घ्यायचे, बारीक होशील. आम्हाला त्यावेळेला वाटलं दादा हे सगळं काळजीपोटी करतायत, पवार साहेबांच्या गर्दी जास्त आहे. पण आता दादा तुमच्या कृतीतून आम्हाला कळलं की तुम्हाला पवार साहेबाला रिटायर करून पवार साहेबांचा पक्ष त्या मोदी शहाच्या दावणीला बांधायचा होता. तुमच्या मनात चांगलं नव्हतं. तुम्ही गुलाबी जॅकेट घातलं नाही, तुम्ही गुलामीचं गुलाबी जॅकेट हे दिल्लीवाल्याच्या गुलाबीचं जॅकेट घातलंय. आज पवार साहेबांनी तुम्हाला सगळं दिलेलं असताना तुम्ही पवार साहेबाला फसवलं आणि आज तुम्हाला चुकीचा तुमचा पश्चाताप जर होत असेल तर महाराष्ट्राला सांगा एकदा, कुणाच्या सांगण्यावर सुप्रियाताईच्या विरोधात तुम्ही सुनेत्राताईच्या उमेदवारी त्या ठिकाणी भरली हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. रायगडवाला रायगडवाल्यांनी तुम्हाला सांगितलं उभा करा का बीडवाला म्हणला का भंडारा गोंदियावाला म्हणला का ते गुजरातचे रंगा बिल्ला म्हणले, हे महाराष्ट्राला एकदा सांगा. महाराष्ट्राला हे ऐकायचंय. अहो पवार साहेबासोबत अमोलदादा कोल्हे राहिले, काय म्हणाले तुम्ही अमोलदादा कोल्हेला? बघतोच कसा निवडून येतो. बघा खाली येऊन वर बघा, गडी आमचा हिरोच आहे, आले निवडून. पण दादा तुम्ही अमोल दादा कोल्हे कसा निवडून येतो हे बघतो म्हणण्यापेक्षा तुम्ही जर म्हणाला असता की माझ्या पुणे जिल्ह्यातला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प तू कसा गुजरातला नेतो, तर आम्हाला जास्त आनंद झाला असता. कारण त्या पुणे जिल्ह्यातल्या वेदांता फॉक्सकॉनच्या प्रकल्पाच्या माध्यमातून आमच्या महाराष्ट्रामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती. आमच्या महाराष्ट्रातल्या दोन लाख युवकांना नोकरी मिळणार होती. तो प्रकल्प तुम्ही उचलतला उचलला गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प उचलला गुजरातला घेऊन गेले. सॅफ्रॉनचा प्रकल्प उचलला गुजरातला घेऊन गेले. हिऱ्याचा व्यापार गुजरातला, रिझर्व्ह बँकेचं ऑफिस गुजरातला, सिंदूरचा पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला, काल परवा महिंद्राचा त्या ठिकाणी पंचवीस हजार कोटीचा प्रकल्प नाशिकचा इलेक्ट्रिक कालचा ते देखील गुजरातला चालला आहे. अरे मग सगळं जर गुजरातला घेऊन जाणार असाल तर महाराष्ट्रामध्ये मतं मागायचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. मतं मागायला देखील या महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता तुम्हाला गुजरातला पाठवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. काय चाललंय? तुम्ही गुजरातला सोन्याची लंका करा, आमचं काही म्हणणं नाही. अमोल दादा हा आपल्यासाठी राजकारणाचा विषय नाही, पण गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा. आज मागच्या दीड वर्षात जेव्हापासून हे गद्दार सरकार सत्तेवर आलंय तेव्हापासून आपल्या महाराष्ट्रातले पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार युवकांना नोकरी मिळणारे प्रकल्प हे सतरा प्रकल्प बाहेरच्या राज्यात गेले. त्या पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार घराची चूल पेटणार होती, त्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप तुम्ही केलंय. आणि आज तुम्हाला काय अधिकार आहे महाराष्ट्रामध्ये मत मागायचा? तुम्हाला काय अधिकार आहे? म्हणून मित्रांनो, यांनी जे तोडाफोडीचं राजकारण केलंय, यांनी जे पक्ष चोरायचं राजकारण केलंय, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरला, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष चोरला, यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. आता ह्यांनी सुरू केलं, मराठा ओबीसी वाद लावला, फायदा झाला नाही. आता यांनी हिंदू मुस्लिम वाद लावायला सुरुवात केली. एक ते कोकणातलं ते चार आणे दीड फुटाचं, ते अमोलदादा म्हणतंय की मनोज जरांगे पाटील हे आधुनिक बॅरिस्टर चिन्ह आहे. ठीक आहे, मनोज जरांगे पाटलाची मागणी आहे आरक्षणाची, ते द्यायचं का नाही ते सर्वस्वी अधिकार मायबाप जनतेचा आहे, सरकारचा आहे. सरकारने ते ठरवावं आरक्षण द्यावं का नाही. पण एखाद्या समाजाचं आंदोलन करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही जर बॅरिस्टर जिनासोबत त्यांची तुलना करत असाल तर याचा काय अर्थ आहे? काय तर म्हणले त्यांच्या आरक्षणाचा आंदोलनाचा मुसलमानांना फायदा झाला. अरे जर मुसलमानांना फायदा झाला तर त्यात बिघडलं काय? कारण जरांगे पाटलाचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे, जे अठरा पगड जातीला घेऊन चालणारं हिंदुत्व आहे. पण ह्या दीड फुटाचं हिंदुत्व, याच्या उंची एवढा त्याचा मेंदू आहे, याचं हिंदुत्व हे अनाजी पंत आणि रघुनाथ कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचं हिंदुत्व आहे. याचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व नाही. आज जो आहे याच्या तोंडाचे शब्द आहेत, तोंड जरी ह्या दीड फुटाचं असलं चार आण्याचं, तर याच्यामध्ये त्या ठिकाणी याचं तोंड जरी याचं असलं तर शब्द मात्र देवेंद्र फडणवीसाची हे शब्द बोलतोय. आज महाराष्ट्रामध्ये नासवायचं काम चाललंय. तुम्हाला काय हिंदू मुस्लिमची दंगल काढवायची? तुम्ही विशालगडाला तो प्रयत्न केला, गजापूरच्या मस्जिदीवर त्या ठिकाणी दगडफेक झाली. मला अभिमान आहे की ज्या वेळेला विशालगडमध्ये घटना घडली गजापूरला, त्या घटनेचा सगळ्यात अगोदर येऊन निषेध जर कुणी केला असेल तर तो तुमचे आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी केला.
पवार साहेबांची भूमिका आहे सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जायची. मित्रांनो, जे जातीपातीचं राजकारण करतायत ना त्यांना आपल्याला एवढंच सांगायचंय, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शरद पवार साहेब ह्या वयात चौऱ्याऐंशीव्या वर्षात फिरतायत. काय गरज आहे पवार साहेबाला फिरायची? त्यांना काय महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचंय? त्यांना काय मोठ्या पदावर त्या ठिकाणी साहेबाला जायचंय? पण छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे तो विचार जर जगला पाहिजे म्हणून आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी लढतायत. अहो, हे दिल्लीवाले कुणाला घेरतायत? तो गुजरातचा तडीपार येऊन पवार साहेबाला म्हणतो की शरद पवार हे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत. अरे तडीपार, तुम्ही देवेंद्र फडणवीसनी एकाहत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप कुणावर केला? कुणावर केला देवेंद्र फडणवीसांनी? कुणावर केला तुम्हाला माहित नाही? कुणावर केला? ते आज कुठे आहेत? ते आज ह्यांचे उपमुख्यमंत्री जे छगन भुजबळ अडीच वर्ष जेलमध्ये होते, ते ह्यांचे मंत्री ज्या प्रफुल्ल पटेलचे सीजे हाऊसचे दोन मजले ईडीने सील केले ते प्रफुल्ल पटेल यांच्या राज्यसभेचे खासदार, म्हणजे जे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणत होते दोन हजार चौदाला, त्या दो ना खाऊंगा ना खाने दूंगाचा राहुल भैया असं झालंय, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की छनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी ह्यांच्याकडे आहेत. म्हणून मित्रांनो, आपल्याला अमोलदादांचं, राहुल भैयाचं आणि आदरणीय ताईंचं ऐकायचंय. मी जास्तीचं बोलणार नाही, पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या खेकड्याचं पार्सल परत झाडी डोंगर हॉटेल बघायला पाठवायचंय आणि परत इथून राहुल भैयाच्या पाठीमागं आपल्याला त्या ठिकाणी ताकद उभी करायची आहे. आणि हे करत असताना आपल्या सगळ्याला पैशाचा आमिष येईल, ताकदीचा वापर होईल. आमचा बिक्कड सांगत असतो, काही ना काही पोलिसाचं त्याच्या मागे चालूच असते, प्रशांतच्या मागे चालूच असते. पण मी जे जे आमच्या कार्यकर्त्याला त्रास देत आहेत त्या त्या सगळ्या अधिकाऱ्याला इथून सांगतो, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, अरे गद्दारो तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. त्यामुळे आता इथून पुढे आमच्या कार्यकर्त्याच्या कुणी नादाला लागू नका. आणि सुप्रियाताई आणि अमोलदादाला सांगा, हे पार्सल खेकड्याचं तुम्ही परत पाठवणार आहात का? एवढा कमी आवाज.
इकडची आपलीच आहेत का? इकडून आवाज निघा नाही बाहेर. पाठवणार आहेत का? ते खेकड्याच्या कानठळ्या बसल्या पाहिजे असा आवाज आला पाहिजे. पाठवणार का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा. ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आला. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, अरे देश का नेता कैसा हो, सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो. कहो दिल से, कहो दिल से. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.